नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी झटपट घरगुती पद्धतीने घरगुती मसाल्यांमध्ये झटपट असा होणारा अख्खा मसूर बनवणार आहोत. याच्यासाठी कोणतं वाटणही करायला लागत नाही आणि खूप वेळसुद्धा लागत नाही. अगदी 15 मिनिटांमध्येच हो अख्खा मसूर बनतो. याच्यासाठी डाळ शिजवण्याची सुद्धा गरज नाही आणि झटपट असा होऊन जातो. फार जास्त साहित्य सुद्धा लागत नाही आणि चवीला जर म्हणाल तर अप्रतिम लागतो, खूप छान लागतो हो अख्खा मसूर. तर आता सुरुवात करूयात रेसिपीला. तर सगळ्यात अगोदर अख्खा मसूर बनवून घेण्यासाठी इथे एक मी कुकरचा डबा घेतलाय. याच्यामध्ये अर्धा कप अख्खा मसूर घेतेय आणि आता हो अख्खा मसूर आपल्याला धुवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये पाणी घालते आणि हाताने चोळून आता 2 पाण्याने आपण हो अख्खा मसूर धुवून घेणार आहोत. इथे अख्खा मसूर मी 2 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यातील पाणी काढून घेतलंय. आता याच्यामध्ये आणखीन पाणी घालून घ्यायचंय. तर पहा, जेवढा अख्खा मसूर असेल त्याच्या दुप्पट आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूयात आणि मिक्स करून घ्यायचंय. अख्खा मसूर शिजत असताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं तर अख्खा मसूरची चव आणखीनच छान येते, भाजी सुद्धा त्याची छान लागते, त्यामुळे थोडंसं मीठ घालायचंय. आणि आता हो आपण कुकरला अख्खा मसूर शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहे, म्हणजे अख्खा मसूर छान शिजला जाईल. तुमच्या कुकरच्या किती शिट्ट्यांमध्ये अख्खा मसूर शिजला जाईल याच्यानुसार तुम्ही कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे मी कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केलेला होता आणि कुकर थंड झाल्यानंतर इथे पहा अख्खा मसूर छान असा शिजलेला आहे. अशा प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. त्याचा अगदीच खूप गाळसुद्धा करायचा नाही आणि थोडासा कच्चासुद्धा ठेवायचा नाही. पहा, अशा प्रकारे अख्खा मसूर शिजवून घ्यायचा आहे. इथे अख्खा मसूर शिजलेला आहे, लगेचच आपण त्याची भाजी बनवून घेऊयात. तर इथे कढई मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल हे थोडंसं गरम होऊन देऊयात. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं आहे आणि ते तेलामध्ये फुलवून द्यायचं आहे. जिरं तेलामध्ये फुलल्यानंतर एक तमालपत्र घालूयात आणि यानंतर लगेचच बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा छान बारीक चिरून घेतलेला आहे. आता हो कांदा आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. इथे पहा, तुम्ही वाटण सुद्धा वाटून घेऊ शकता, म्हणजेच कांदा मिक्सरला फिरवून सुद्धा घेऊ शकता, त्याची प्युरी सुद्धा याच्यामध्ये घालू शकता, पण मी असाच बारीक चिरून कांदा घालतीये. आणि कांदा खूप जास्त करपवून घ्यायचा नाही, हलकासा लालसर रंग येईपर्यंत तो परतून घेऊयात. इथे आता कांदा परतून झालेला आहे. याच्यामध्ये मी एक हिरवी मिरची घालतेय. तर इथे हिरवी मिरची पहा, एका हिरव्या मिरचीचे 2 भाग करून घातलेले आहेत. इथे जी हिरवी मिरची घालत आहोत याच्यामुळे सुद्धा अख्खा मसूरची चव एकदम छान लागते. यानंतर अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि आता हे आपण परतून घ्यायचंय. तर आलं लसणाचा कच्चेपणा जास्तपर्यंत हे आपण आता परतून घेऊयात.
इथे आता आलं लसूण सुद्धा तेलामध्ये परतून झालेलं आहे, त्याचा कच्चेपणा गेलेला आहे. आता मी याच्यामध्ये अर्धा टोमॅटो बारीक चिरून घालतीये आणि आता हो टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण तेलामध्ये परतून घेऊयात. जसं की मी सांगितलं, तुम्ही याच्यामध्ये कांदा हा बारीक चिरण्याऐवजी तो मिक्सरला फिरून सुद्धा घालू शकता, म्हणजे त्याची प्युरी सुद्धा घालू शकता. याच प्रकारे कांदा आणि टोमॅटो दोन्ही सुद्धा तुम्ही मिक्सरला बारीक करून त्याची प्युरी याच्यामध्ये वापरली तरी सुद्धा चालेल, पण मी हे बारीक चिरूनच घालत आहे. इथे आता टोमॅटो सुद्धा हलका मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचेत. तर मसाल्यामध्ये सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद घालायची आहे. थोडीशी कश्मीरी लाल मिर्च घालूयात, याच्यामुळे कलर फार छान येतो भाजीला. अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर आणि याचबरोबर 1 चमचा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घालतीये. तुम्ही दररोजची भाजी बनवताना जो मसाला वापरता तो इथे घातला तरी सुद्धा चालेल, पण कांदा लसूण मसाल्यामुळे याची चव आणखीनच फार छान लागते. तर आता हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर ते आता तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. मसाले इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. तुम्हाला जर फार झणझणीत असा अख्खा मसूर हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये मसाले आणखीन वाढवू शकता. इथे आता मसाले सुद्धा या ग्रेव्हीमध्ये परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये जे आपण अख्खा मसूर शिजवून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. अख्खा मसूर घातल्यानंतर तो आता याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आणि पहा, थोडंसं जो अख्खा मसूर या डब्याला चिकटलेला होता तो पाणी घालून मी धुवून ते पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. आपण अख्खा मसूर शिजवून घेत असताना त्याच्यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्याचा अंदाज घेऊनच याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि आता हो अख्खा मसूर थोडा वेळ उकळून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याची जी ग्रेव्ही आहे, जे रस्सा आहे तो थोडासा दाटसर होईल. तर आता थोडा वेळ आपण हे उकळून घेऊयात, आटून घ्यायची आहे. इथे आता 5 मिनिट झालेलं आहे, भाजी मंद आचेवरती उकळत आहे. भाजी मस्त अशी उकळलेली तर आहेच, याचबरोबर ती घट्ट दाटसर सुद्धा झालेली आहे. मी आता याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि तुम्ही पाहू शकता अगदी छान असा हा अख्खा मसूर बनलेला आहे. रंग तर सुरेख आहेच, पण याचबरोबर तो खाताना सुद्धा फार छान लागतो. अगदी छान सुगंध घमघमाट सुटलेला आहे घरामध्ये, मस्त. हो जो अख्खा मसूर आहे तो घरातील सगळ्यांना आवडेल. तुम्ही एकदा तरी ट्राय करून पहा, फार छान लागतो. आणि तुम्ही पाहिलंच असेल, अगदी झटपट असा हो अख्खा मसूर आपण बनवलेला आहे. याच्यासाठी कोणतं वाटण सुद्धा केलेलं नाहीये. अगदी घरच्याच साहित्यामध्ये, घरच्याच मसाल्यांमध्ये आपण हो अख्खा मसूर बनवलेला आहे. हो अख्खा मसूर अगदी तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, चपाती, भाकरी, रोटी कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता, अगदी छान लागतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.